राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची अनिश्चितता आता अजूनही कायम आहे, कारण आरक्षण मर्यादा ओलांडल्याच्या आरोपावरनं आता वादावरनं सुप्रीम कोर्टामध्ये पंचवीस नोव्हेंबरला सुनावणी होणार आहे. आता पुढची सुनावणी होईपर्यंत नव्यानं कोणत्याही निवडणुकांची घोषणा करू नका अशा स्पष्ट सूचना कोर्टानं राज्य निवडणूक आयोगाला दिलेल्या आहेत. राज्यातल्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगर परिषद आणि पंचायतीमध्ये आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांवर गेली आहे. आता या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली गेली आहे. आपण पाहतोय की आरक्षणामुळे आता पुन्हा निवडणूक लांबू शकते. जानेवारीच्या अखेरीपर्यंत निवडणुका घ्या असं सांगितलं होतं, मात्र आरक्षणाची मर्यादा वाढलेली आहे, तेव्हा पन्नास टक्के आरक्षण किमान केल्याशिवाय निवडणुका घेऊ नका, त्याची सुनावणी पुढे होणार आहे आणि ती सुनावणी झाल्याशिवाय निवडणुका जाहीर करू नका असे आदेश आता न्यायालयानं दिलेले आहेत. आरक्षणामुळे पुन्हा निवडणुका लांबणार का हा प्रश्न नक्कीच उपस्थित होतोय.